म्हणाले. परमार्थातच नाही, संसाराचं सुद्धा ज्ञान नाही. तीन येडे फिरू लागले, समुद्राच्या तीरावर गेले. त्यातलं एक येडा म्हणला, बाबा बाबा, हे समुद्र पेटला तर कसं होईल? आता समुद्र पेटल काय? नाही. समुद्र पेटला तर यातल्या मासळ्याचं काय होईल? दुसरा आला, म्हणला, काय येडा हास काय? समुद्र पेटला तर मासोळ्या झाडावर जातील. त्याच्याहून येड तिसरं त्याचा सोबती होता. तिसरा आला, म्हणला, ते झाडावर जायला काय म्हशी होता का? म्हणून हे येडे. मात्र शहाणा माणूस मागल्याशिवाय राहत नाही. या मुलानं घरी गेला, वडिलाला विचारलं, म्हणले, बाबा, देव प्रसन्न झालेले आहेत, देवाला काय मागू? बाप म्हणला, भाव वाढलाय, 4-5 किलो सोनं माग. आईकडे गेला, आई, मला देव भेटले होते, देवानं सांगितलं काय मागायचं ते माग. काय मागू? आईनं सांगितलं, मी जन्म अंधा हो, मला डोळे माग. पत्नीकडे गेला, काय देव प्रसन्न झालेत, काय मागायचं? पत्नीनं सांगितलं, आपल्या लग्नाला 5 वर्ष झालेत आणि मुलबाळ नाही, एक मुलगा मागा. मागण्या किती झाल्या? तीन. देवाकडे गेला, देवानं सांगितलं, देवा, मागण्या किती मागू? देव म्हणले, एक. मग आता एक मागण्या, सोनं मागाव तर आईचे डोळे राहिले, आईला डोळे मागाव तर पत्नीनं मुलगा मागला, काय मागाव? विचार केला, मात्र चतुर होता. देवाकडे गेला आणि त्यानं सांगितलं, देवा, एकच मागणी मागायची काय? देव म्हणले, हो, काही हरकत नाही म्हणले, माग. त्यानं काय मागितलं? माझ्या आईची अशी इच्छा आहे, उघड्या डोळ्यांनी 5 किलो सोन्याच्या पाळण्यामध्ये मी माझा नातू पाहावा. मागणं एकच, मात्र मागण्या तिन्ही असणाऱ्या पूर्ण केल्या. म्हणून मागणारा सुद्धा असा चतुर पाहिजे. निळोबा महाराज चतुर होते, म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात मागू लागले. अशांची संगत घे दे की ज्याला भगवंत एवढा आपल्या जीवापेक्षाही जास्त प्रिय आहे. तुझी आण वाहीन गा देवराया बहु आवडसी जीवा पासून या, अशांची मला संगत दे. आणि बर निळोबा महाराज, अशांची संगत भेटल्यानंतर तुमचा काय फायदा होईल? काही नाही म्हणले. अशा साधूच्या गोष्टी जर सहज आपल्या कानावर पडल्या, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे, कारण परमार्थ करावं ही भावना अंतकरणामध्ये तयार होते. आणि त्यानंतर वैराग्य सुद्धा वाढते आणि वैराग्य वाढलं की अंतकरणामध्ये भाव वाढतो आणि मग भाव वाढला निळा मने वाढे भाव, संचरे स्वानुभव निज अंगे. अंतकरणामध्ये भाव वाढला की त्या ठिकाणी स्वानुभूती प्राप्त होते. भगवंतानं हा देह कशासाठी दिला याचं ज्ञान प्राप्त होते. कारण हे नरदेह एकदाच मिळालेला आहे, पुन्हा मिळेल हे काही खरं नाही. आणि या नरदेह मिळाल्यानंतर या नरदेहानं काही होता येते. देव होतो म्हटलं तर देव होता येते, साधू होतो म्हटलं तर साधू होता येते. जाऊ द्या, देव नाही, साधू नाही, कमीत कमी माणूस तरी होता येते. विठ्ठल. आणि जो भगवंत आपल्या हृदयामध्ये आहे, त्या हृदयाचं ज्ञान प्राप्त होते. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. म्हणून निळोबा महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, फक्त अशा साधूची संगत घडली की अंतःकरणामध्ये भाव वाढतो.
निळा मने वाढे भाव, निळा मने वाढे भाव.